पुणे Hinjewadi येथे कंपनीच्या कामगारांना घेऊन चाललेल्या टेम्पो ट्रॅव्हलरला सकाळी 8च्या सुमारास अचानक आग लागली होती. या घटनेत 4 जणांचा मृत्यू झाला तर 6 जण गंभीर जखमी झाले होते. दरम्यान या प्रकरणी धक्कादायक माहिती समोर आली आहे. या घटनेत स्वतः चालकाने ज्वलनशील केमिकल आणून सीट खाली ठेवून भडका घडवून आणला. फेज 1 मध्ये एकेरी वाहतूक रस्ता सुरू झाल्यावर त्याने काडी पेटवून आग लावली आणि केमिकलचा भडका उडाला. भडका उडण्यापूर्वी तो गाडीतून उतरला होता अशी माहिती समोर आली. चालकाचा दिवाळीत पगार कापला होता, तसेच सहकाऱ्याकडून त्याला वारंवार त्रास दिला होता. त्यामुळे चालकानं सूडबुद्धीने हे सर्व घडवून आणल्याची धक्कादायक बाब पोलीस तपासातून उघडकीस आली आहे.
ला त्याला आग लावली, त्याचा ब्लास्ट मोठा झाला आणि अचानक मोठा ब्लास्ट झाल्याने यामध्ये गाडीला आग लागली आणि 4 लोकांचा मृत्यू झालेला आहे.
तर त्या चिंध्या
गुन्हा दाखल FIR drafting in process आहे. आज गुन्हा दाखल होईल. यामध्ये BNS 103 खुनाचा गुन्हा, मर्डरचा गुन्हा दाखल होईल.
त्यांनी ते बेंझिनमध्ये चिंध्या भिजून ठेवल्या होत्या का?
नाही, बॉटलमध्ये बेन्झिन होतं, त्याच्या खाली कापडाच्या चिंध्या ठेवल्या होत्या.
एवढा सगळे इतक्या वेळेला गाडी पेटते का तिथं?
हा, फ्लेमेबल सोल्युशन आहे, ते केमिकल आहे.
ते बाटली 1 लिटरच होतं ना?
1 लिटर.
एवढी पेटते.
ओनरबद्दल रागबाबत अजून निश्चित असं काही समज.